चंद्रपाडा ग्रामपंचायतीचा घरपट्टी घोटाळा, गटविकास अधिकाऱ्यांची भूमिका संशयास्पद. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. चंद्रपाडा ग्रामपंचायतीचा ग्रामसेवक आणि सरपंच व इतर सदस्य यांनी घरपट्टी आकारणीचा घोटाळा केल्याचं vasai पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी यांनी मान्य केले आहे. परंतु त्यांनी गुन्हा दाखल न करता पोलिसांकडे केवळ चौकशीची प्रक्रिया सुरू ठेवली आहे. आपण हे पत्र पाहत आहात ते vasai पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी यांनी वालिव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना दिले आहे. पत्रामधला आपण तपशील पाहू शकाल. या पत्रामध्ये पंधरा डिसेंबर दोन हजार सतरा रोजी शून्य सात सात पाच या क्रमांकाने वालिव पोलिसांनी चंद्रपाडा ग्रामपंचायतीचे तत्कालीन सरपंच, प्रभारी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी व ग्रामपंचायत लिपिक यांच्यावर गैरप्रकार केल्याबाबत गुन्हा दाखल केलेला आहे. त्यानंतर अद्याप पुढील कारवाई झालेली नाही. त्यामुळे पुन्हा पुन्हा तसेच प्रकार होत आहेत. याबाबत निशिकांत म्हात्रे यांनी कार्यालयाकडे विचारणा केलेली आहे. तरी सदर प्रकरणाची काय स्थिती आहे त्याबाबतचा अहवाल मिळावा अशी मागणी गटविकास अधिकारी vasai यांनी वालिव पोलिसांकडे केलेली आहे. आपण गटविकास अधिकारी पंचायत समिती vasai यांनी जो पत्रव्यवहार वालिव पोलिसांकडे केला आहे त्याचा तपशील पाहिला. आता आधी जो घरपट्टीचा घोटाळा झाला होता पुन्हा तसाच प्रकार झालेला आहे असं गटविकास अधिकारी vasai यांनी पोलिसांना दिलेल्या पत्रात नमूद केलेले आहे. याच गटविकास अधिकाऱ्यांकडे निशिकांत द्वारकानाथ म्हात्रे यांनी घरपट्टीचा महाघोटाळा झाला असून त्यासंबंधित गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली आहे. निशिकांत म्हात्रे यांची नेमकी काय तक्रार आहे तो तपशील पाहू. गटविकास अधिकारी vasai यांना एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निशिकांत म्हात्रे यांनी लेखी पत्र दिले आहे. त्या पत्रामध्ये ते असं नमूद करतात, फेब्रुवारी महिन्यात एक, दोन आणि तीन या तारखेला आठ पावती पुस्तके वापरून घरपट्टीची आकारणी करण्यात आली आहे. सदर घरपट्टी पूर्णपणे बेकायदेशीरपणे आकारण्यात आली आहे. या घरपट्टीच्या महाघोटाळ्यासंबंधी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून संबंधित दोषी व्यक्तींच्या विरोधात कारवाई व्हावी अशी मागणी निशिकांत म्हात्रे यांनी केली आहे. निशिकांत म्हात्रे यांच्या या पत्रानंतर गटविकास अधिकारी vasai यांनी चंद्रपाडा ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या घरपट्टी घोटाळ्याबाबत निशिकांत म्हात्रे आणि संबंधित शिष्टमंडळासोबत बोलताना चिंता व्यक्त केली. प्रकरण गंभीर असल्याचे देखील कबूल केले. वालिव पोलिसांना शून्य सात सात पाच या क्रमांकाने दाखल असलेल्या गुन्ह्यामध्ये पुढील कारवाई झालेली नाही असे गटविकास अधिकारी खेदाने कळवितात. पुन्हा पुन्हा तसेच प्रकार घडत असल्याचे गटविकास अधिकारी vasai यांच्याकडूनच कबूल केले जात आहे. दुर्दैवाने त्या गटविकास अधिकारी चंद्रपाडा ग्रामपंचायतीच्या घरपट्टी घोटाळ्याबाबत नव्याने गुन्हा दाखल करण्याची भूमिका घ्यायला तयार नाहीत. चंद्रपाडा ग्रामपंचायतीमध्ये पुन्हा झालेला घरपट्टी महाघोटाळा म्हणजे काय, तो घोटाळा कसा झालाय त्याचा आता आपण प्रत्यक्ष तपशील पाहू.
आपण हे चंद्रपाडा ग्रामपंचायतीचे प्रोसिडिंग बुक पाहत आहात. या प्रोसिडिंग बुकमध्ये चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायतीच्या मासिक सभेत सतरा सदस्य उपस्थित असून त्यांच्या स्वराक्षरा असल्याचे दिसत आहेत. याच मासिक सभेमध्ये घरपट्टी आकारणीच्या संदर्भात ठराव घेण्यात आला. ठराव क्रमांक एकशे साठ मध्ये साधारण चारशे नव्याण्णव अर्जांचा समावेश करण्यात आला. चारशे नव्याण्णव अर्ज हे घरपट्टी आकारणी संदर्भात होते. ठराव क्रमांक एकशे साठ मध्ये पंचेचाळीस पानांचे इतिवृत्त नोंद आहे. या सर्व अर्जांना एकाच मासिक सभेमध्ये मान्यता देण्यात आली. विशेष म्हणजे प्रत्येक अर्जनिहाय सूचक आणि अनुमोदक अशी नोंद होते, परंतु एकशे साठ क्रमांकाच्या ठरावाला कुणीही सूचक आणि अनुमोदक न दर्शवता चंद्रपाडा ग्रामपंचायतीच्या मासिक सभेमध्ये उपस्थित असलेल्या सतरा सदस्यांच्या संमतीने घरपट्टीची आकारणी करण्यात आली आहे असे मासिक सभेमध्ये दर्शवण्यात आले. ठराव बहुमताने मंजूर अशी नोंद करताना सभा अध्यक्ष पुष्पराज म्हात्रे, ज्योती पवार, दमयंती गावडे, वर्षा दळवी, कुंदा बेद्रे, सचिन गणेशकर, ललित जाधव, सागर घाटाळ, अनिकेत गोवारी, दीपक गायकवाड, स्नेहल म्हात्रे, ममता कोथे या सर्वांनी ठराव सर्वानुमते मंजुरी देत आहोत असे नमूद केले आहे. विशेष म्हणजे हेमराज भोईर वगळता सर्वांनी मंजुरी दिली असेही नमूद केले आहे. आपण ग्रामपंचायतीच्या इतिवृत्ताचा तपशील पाहिला. त्यामध्ये घरपट्टी आकारणी करण्यासाठी कशी पळवाट शोधली आहे हे चित्र स्पष्ट आपण पाहिलं. ठराव मंजुरीमध्ये असलेल्या नावांपैकी ललित जाधव या सदस्याने या ठरावाच्या मंजुरीला आक्षेप नोंदविला असून तसं लेखी पत्र सदस्य ललित जाधव यांनी गटविकास अधिकारी यांना दिलेलं आहे. आता यापूर्वीचा जो घरपट्टीचा घोटाळा झाला त्यासंबंधी जो गुन्हा दाखल झाला तो तपशील पाहू. चंद्रपाडा ग्रामपंचायतीच्या घोटाळ्यासंदर्भात वालीव पोलीस ठाण्यात शून्य सात सात पाच या क्रमांकाने गुन्हा दाखल झालेला आहे. हा गुन्हा नोंद करताना ग्रामपंचायत विस्तार अधिकारी सुदाम लक्ष्मण इंगळे यांनी घरपट्टी मंजूर करण्यासाठी मासिक सभेमध्ये ठराव घेणाऱ्या सूचक व अनुमोदक यांच्या विरोधात व घरपट्टी आकारणीस देणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. तो तपशील आपण या एफ I आरमध्ये पाहू शकाल. आधीच्या घरपट्टी घोटाळ्यात सूचक व अनुमोदक यांची नावे नोंदवण्यात आली आहे, परंतु यावेळी सूचक व अनुमोदक यांची नावे न नोंदता सर्वानुमते घरपट्टी मंजुरी असल्याची नोंद इतिवृत्तामध्ये करण्यात आली आहे. vasai पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी यांना चंद्रपाडा ग्रामपंचायतीच्या आस्थापनेकडून, पदाधिकाऱ्यांकडून, सदस्यांकडून ठरून बेकायदेशीर घरपट्टी आकारणीचा घोटाळा झाला आहे हे चित्र स्पष्टपणे दिसत आहे. परंतु या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया करण्यास vasai पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी विलंब करीत आहेत. चंद्रपाडा ग्रामपंचायतीच्या घोटाळ्याबाबत आपण आपल्या प्रतिक्रिया comment बॉक्समध्ये न चुकता कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.